नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे. वि. इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तकावृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग. अर्जुना गातो भक्तू तोची योगी तोची मुक्तू तो वल्लभा मी कांतू ऐसा पढिये. ज्ञानेश्वरीतील अध्याय 12, ओवी क्रमांक 156. आपला भक्त आपल्याला किती आवडतो हे सांगताना भगवंतांनी मद्भक्त समे प्रियः असं म्हटलं आहे. जो माझा भक्त असतो तो मला प्रिय असतो हे भगवंतांचं म्हणणं स्पष्ट करताना ज्ञानेश्वरांनी या ओवीतून एक विलक्षण दृष्टांत दिला आहे. माझा भक्त जणू माझी पत्नी असून मी पती आहे एवढा उत्कट प्रेमभाव आमच्यामध्ये असतो. ज्ञानेश्वरांच्या या दृष्टांतामध्ये मधुरा भक्ती किंवा शृंगार भक्ती सूचित झाली आहे. त्यामागचं मर्म लक्षात घेतलं पाहिजे. कर्मफलाचा त्याग करणारा आपला भक्त सदैव संतुष्ट असतो. समुद्र जसा पाण्यानं पूर्ण असतो तसा भक्त संतोषानं तृप्त असतो. आपलं मन त्यानं मलाच अर्पण केलेलं असतं. जीव आणि शिव हे दोघेही याच्या हृदय सिंहासनावर येऊन बसलेले असतात. आपलं मन आणि बुद्धी त्यानं मला वाहिलेली असते. माझ्यावरचं त्याचं प्रेम किती उत्कट असतं हे सांगण्याच्या भरात वल्लभा आणि कांत यांचा दृष्टांत मी दिला. खरं तर माझा भक्त मला प्राणा एवढा प्रिय आहे आणि त्याच्या प्रेमाची मला भुरळ पडते एवढंच त्यातलं मर्म आहे. त्यामुळे पती आणि पत्नी यांच्या परस्पर प्रेमाचा दाखला मी दिला. एरवी हे प्रेम कधी बोलून दाखवता येईल का? पण माझ्या आवडत्या भक्तांविषयी बोलताना प्रेमाला दुप्पट बळ चढतं. आणि अर्जुना, त्यातून पुन्हा संवाद साधायला तुझ्यासारखा प्रेमळ मित्र मिळाला तर त्या आनंदाला तुलनाच नसते.